नमस्कार मित्रांनो, आज आपण दहा ते तीस हेल्पलाईन नंबर ह्याविषयी आपण थोडीफार माहिती घेणार आहोत. आणि मी तुम्हाला दहा ते तीस हेल्पलाईन काय काम करतं हे तुम्हाला मी समजावून आणि थोडक्या भाषेमध्ये सांगत आहे. काल मोहोळ ते पंड वाखरी, मोहोळ ते पंढरपूर, पंढरपूर ते वाखरी बायपास या रस्त्याला एक आयशर पलटी झालेला होता. त्या आयशरमध्ये त्या आयशरमध्ये आपली रिकामी कॅरेट होती, त्याच्यामुळे ड्रायव्हरच्या कोणती गलती होती काय माहीत नाही, त्यामुळे ते ट्रक रस्त्याच्या खाली पडलेला होता. त्या टायमिंगला रात्री दोन वाजता तरी <clears throat> पलटी झाल्यामुळे ड्रायव्हरने काय कोणाशी संपर्क साधला नाही. त्यानंतरनं स पहाटे पहाटे त्यांनी दहा ते तीसला कॉल केला आणि दहा ते तीसला कॉल केल्यानंतरनं पेनूर टोलनाक्यावरून दहा तेची दहा ते तीसची पूर्ण टीम झालेल्या ॲक्सिडेंटच्या ठिकाणी पोचली आणि त्यांनी पाहिलं की बाबा गाडी पूर्णपणे खाली पडलेली आहे. त्या गाडीला उचलण्यासाठी आपल्याला कमीत कमी दोन हेड्रा लागतील, जेणेकरून ती गाडी सरळ करून आपल्याला रस्त्याला रस्त्यावरती आणता येईल. ह्याच उद्देशाने त्यानंतरनं त्यांचा पूर्ण टीमने एक रस्ता एक साईडचा रस्ता बंद केला आणि दुसऱ्या साईडने दुसऱ्या गाड्याशीला जाण्या येण्यासाठी वाट ठेवली आणि दोन क्रेन बोलवून तो आयशर व्यवस्थितपणे साईडला काढून आहे त्या परिस्थि आहे त्या ठिकाणी उचलून घेऊन एकदम एका साईडला घेतला आणि रस्त्यावरती व्यवस्थित काढून ठेवला. आणि जर आणि जर आणि अशा ह्या ॲक्सिडेंटच नव्हे तर जर आपली गाडी कुठे बंद पडली असेल किंवा गाडीतले डिझेल संपले असेल किंवा कोणता मेजर प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही दहा तेहतीसला कॉल करून आपल्या समस्या सांगू शकता आणि ह्या गोष्टी ह्या गोष्टीवरती आपण मात करू शकता. रात्री अपरात्री, रात्री एक असो, दोन वाजता असो, चोवीस तास दहा तेहतीस हेल्पलाईन चालू असते आणि दहा तेहतीसवरती काम करणारे सर्व टीम सक्रिय असते. ह्या टीमकडून तुम्ही अपरात्री कधीही आणि केव्हाही कोणतीही मदत मागून आपण सुखरूप आपल्या घरी जाऊ शकता. ह्याचप्रमाणे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता की बाबा दोन क्रेन लावून टेम्पो किती खाली पडलेला होता, तो काढण्यासाठी जी मेहनत चालू आहे त्याच्यावरती सगळेजण कशी काम करत आहेत. आणि आपणही आपणही ॲक्स एखादा ॲक्सिडेंट झाला असेल किंवा एखादी मोठी घटना घडली असेल तर सर्वांनी त्यासाठी आपले थोडेफार वेळ देऊन लोकांना थोडी मदत करावी किंवा जर कोणालाच काहीच करता येत नसेल तर तुम्ही दहा ते तीसला कॉल करू शकता. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आता जो टेम्पो वर उचलून घेतलेला आहे हा ह्याच्या अगोदर ती पूर्ण पडलेला होता आणि तो पूर्णपणे आता रस्त्यावरती काढण्यासाठी दोन्ही ऑपरेटरने व्यवस्थित पद्धतीने, जेणेकरून टेम्पोची जास्त म्हणजे फूट होऊ नये किंवा खराब होऊ नये याची दक्षता घेऊनच त्याला व्यवस्थितपणे साईडला काढलेला आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की सर्वांनी दहा ते तीस N H I national highway नऊशे पासष्ट यावरती चांगल्या पद्धतीने दहा ते तीस काम करत आहे. आणि जर कोणाला कोणती मदत रस्त्यावरती असेल तर तुम्ही अवश्य दहा ते तीसला कॉल करून आपले जो काय प्रॉब्लेम आहे तो सॉल्व करू शकता. त्याच पद्धतीने तेथील जे लोक आहेत ते लोक तुमच्याकडे जरी नंबर नसेल किंवा दहा ते तीसवरती कोण कामं करत असतील तर त्या रस्त्याच्या कडेला जेवढे पण हॉटेल असतील, दुकानं असतील, त्या सर्वांकडे त्यांचे नंबर देण्यात आलेले आहेत. किंवा त्यांनी स्वतः दहा ते तीस पेट्रोलिंगची गाडी असेल, त्यातले त्यांचे जे सुपरवायझर असतील त्यांनी त्या रस्त्याच्या प्रत्येक दुकानदाराकडे त्यांचा नंबर दिलेला आहे, जेणेकरून उद्याच्याला एखादी घटना घडली तर ती आपल्याला तात्काळ समजावी आणि आपण तिथे पटकन पोचून लोकांना ती मदत व्हावी ह्यासाठी हे मोठे पाऊल आपण उचललेलं आहे आणि सरकारनेच उचललेलं आहे. आणि माझा हा हा व्हिडिओ ब बनवण्याच्या मागचा एक उद्देश आहे की लोकांना दहा ते तीस कळू द्या. हा चॅनल तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब करा आणि फॉलो.